करायला अतिशय सोपे. आपण आज पाहूयात साबुदाणा बटाट्याचे पापड. तर आपण मागे जे आहे ना ते फक्त साबुदाण्याचे पापड केले होते, तर आज आपण साबुदाणा बटाटा पापड बनवणार आहोत. पळी पापड खूप सोपे आहेत. तर पहा, हे पापड तुम्ही पाहू शकता अगदी तिप्पट असे फुलतात आणि मस्त असे तयार होतात. आणि जवळजवळ ना अर्धा किलोमध्ये जवळजवळ ह्या आकाराचे पंच्याऐंशी ते ऐंशी पापड तयार होतात. तर हे पहा, अतिशय पांढरे शुभ्र असे आपले इथे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड तयार आहे. हा पापड पहा मस्त असा मोठा झालेला आहे आणि तिप्पट असा फुललेला आहे. तोडून देखील पाहूयात, पाहू शकता मस्त कुरकुरीत असा झालेला आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो साबुदाणा. तर ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजणार आहे ना त्या भांड्याने आपण बाकीचे सर्व मापे घेणार आहोत. म्हणजे इथे मी अर्धा किलो म्हणजेच एक भांडे साबुदाणा वापरलेला आहे. तर हा जो आहे ना तो आपल्याला एक पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, अगदी चोळून चोळून असा. तर पाहू शकता हे जे सफेद पाणी आलेलं आहे ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आता यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं. साबुदाणा बुडून वर असं बोटाने पाव इंच येईल इतपत आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं. म्हणजे आपण दरवेळेस जसा साबुदाणा भिजवतो ना साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी, तर तसंच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. ह्यावर झाकण ठेवूया आणि दहा ते बारा तासासाठी किंवा रात्रभरासाठी भिजवून ठेवूया. इथे पाहू शकता दहा तासानंतर हा साबुदाणा पहा टम्म असा फुगलेला आहे आणि एक साबुदाणा हातात घ्यायचा आणि पाहायचं. पहा अशा प्रकारे छान भिजलेला पाहिजे आपल्याला साबुदाणा आणि दुप्पट फुललेला आहे जेवढा आपण साबुदाणा यासाठी वापरला त्यापेक्षा. आता हा साबुदाणा जो आहे ना तो अगदी मोकळा सुटसुटीत करायचा आहे आपल्याला, तर ह्यात काही करता येणार नाही, त्यामुळे मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते आणि मस्त असा आपला मोकळा सुटसुटीत हाताने छान पहिले आपल्याला हा साबुदाणा करून घ्यायचा आहे. सुटसुटीत झाल्यानंतर साबुदाणा हा बाजूला ठेवून देऊयात. आता आपल्याला अर्धा किलो साबुदाण्यासाठी घ्यायचे आहे चार मध्यम आकाराचे बटाटे. एक बटाटा खूपच मोठा असल्यामुळे चौथा बटाटा मी छोटा वापरलेला आहे. तर तुम्हाला घ्यायचं असल्यास अर्धा किलोच्या साबुदाण्यासाठी तुम्ही चार मध्यम आकाराचे बटाटे घेऊ शकता. एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. छिलणीने बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या आणि बटाटा हा पाण्यात घालायचा, म्हणजे काळा पडणार नाही. यासाठी इथे आपण एका भांड्यामध्ये पाणी घेतलेले आहे. अशा प्रकारे सर्व बटाट्याच्या साली काढून घेऊया. सर्व बटाट्याच्या साली काढून झाल्यानंतर आता एका आपण परातीमध्ये पाणी घेऊयात आणि आपल्याला किसणी घ्यायची आहे. बटाट्याचा किस बनवण्यासाठी जी किसणी वापरतो तीच, तर खालचा जो भाग आहे ना तो मी वापरणार आहे. तर पहा बटाटा त्याच्यावर ठेवायचा, एकदा किसायचं आणि तो बटाटा उचलायचा आणि परत त्यावर किसायचं. तर पहा अशा प्रकारे अगदी लांब सडक असा आपल्याला बटाट्याचा किस भेटतो. घेतलेले सर्व बटाटे अशा प्रकारेच किसून घेऊयात. बटाटे किसून झाल्यानंतर तर हे जे पाणी आहे ना ते आपण टाकून द्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपण नवीन पाणी घेऊयात.
आणि इथे आपला बटाट्याचा किस तुम्ही पाहू शकता, आपल्याला आहे ना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आता आपण जे नवीन पाणी घेतलेलं आहे ना त्यामध्ये हा बटाट्याचा किस घालून घेऊयात. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं तर आपल्याला बटाट्यामधील जो स्टार्च आहे ना तो काढून घ्यायचा. म्हणजे थोडक्यात बटाटे जे आहे ना हा किस जो तो दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता मी पहा याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि डायरेक्ट मी नळाखाली धरणार आहे आणि दोन ते तीन वेळा छान हा किस धुवून घेणार आहे. तीन ते चार वेळा हा बटाट्याचा किस जो आहे ना तो छान धुतल्यानंतर अतिशय फ्रेश असं पाणी आपल्याला इथे भेटलेलं आहे. आता हे जे भांडं आहे ना असंच आपण ह्यामध्ये भिजवून बाजूला ठेवून द्यायचं. आता पुढची स्टेप पाहूयात. तर एक इथे मी ना कढई घेतलेली आहे मोठी, तर ह्यामध्ये आपल्याला ह्याचं मिश्रण बनवायचं आहे. तर त्यासाठी ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतला ना त्याच भांड्याने बरोबर आपल्याला या कढईमध्ये पाच भांडे पाणी घालायचं आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. म्हणजे आपण जेव्हा साबुदाणा घेतो, भिजवलेला साबुदाणा नाही, आपण जेव्हा साबुदाणा ज्या भांड्याने मोजून घेतो त्याच भांड्याने आपल्याला यामध्ये पाच भांडे पाणी घालायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. तर जास्त देखील मीठ यामध्ये घालू नका, नाहीतर मग वाळल्यानंतर हा पदार्थ जास्तच खारट होतो आणि मग तो खावासा असा वाटत नाही. त्यामुळे पहा चवीनुसार मी यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला छान अशी पाण्याला दणकून उकळी काढून घ्यायची आहे.
मीठ जे आहे ना ते पाण्यामध्ये उलटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. गॅस जो आहे तो फुल फ्लेमवर केलेला आहे. आता यावर झाकण ठेवते म्हणजे पाण्याला लवकर दणकून अशी उकळी येईल.
इथे पाहू शकता आता पाण्याला आहे ना खूप छान दणकून अशी उकळी येत आहे. आता लगेच आपण साबुदाणा जो आपण मोकळा मोकळा करून घेतला होता ना तो यामध्ये घालून द्यायचा अशी उकळी आल्यानंतर. आता साबुदाणा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. पाहू शकता सर्व साबुदाणा जो आहे ना तो खाली जाऊन बसलेला आहे. जसा जसा हा शिजत जाईल ना तसा तसा हा वर येईल
आणि हा जोपर्यंत पूर्ण काचेसारखा ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर आता गॅसची फ्लेम जी आहे ना ती फुल फ्लेम आहे. तर आता पहिले आपण ह्याला मस्त साबुदाणा घातल्यानंतर उकळी काढून घेऊयात परत एकदा. तर पाहू शकता तुम्ही आता साबुदाणा जो आहे ना तो उकळी आलेली आहे छान ह्याला आणि पूर्ण असा वर आलेला आहे, पाहू शकता. आता आपल्याला हा छान असा पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत मध्यम गॅसवर छान शिजवून घ्यायचा आहे.
साबुदाणा घातल्यानंतर कुठेही जायचं नाही, मध्यम गॅस ठेवायचा आणि सतत असं उलटण्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने असं हलवत राहायचं, जेणेकरून हा साबुदाणा जो आहे किंवा हे जे मिश्रण आहे ना ते खाली लागणार नाही किंवा जास्त असं चिकटणार नाही. तर
कमीत कमी आपण आता पहा इथे मस्त असा हा शिजवून घेतच आहोत.
हे मिश्रण तुम्हाला आत्ता पातळ जरी वाटत असले ना तर जसं जसा
साबुदाणा शिजत जाईल तसं तसं हे घट्ट होण्यास सुरुवात होते. तर आता साबुदाणा घालून ह्यामध्ये वीस मिनिटं झालेले आहे. पाहू शकता थोडा थोडा साबुदाणा जो आहे ना तो ट्रान्सपरंट होण्यास सुरुवात झालेली आहे आणि इथे थोडे मिश्रण घट्ट देखील झालेले आहे. तर जसं जसं हे आता आपण अजून शिजवू ना तसं तसं मिश्रण हे कमी होतं आणि घट्ट होण्यास सुरुवात होते.
आता अजून पाच ते सात मिनिटं आपण हे शिजवून घेऊयात. तर पाहू शकता
आता मस्त असा साबुदाणा आपला ट्रान्सपरंट असा झालेला आहे. तर गॅस बंद करायच्या पाच मिनिटं आधी आपण जो किस पाण्यामध्ये घातलेला होता ना, चाळणी घ्यायची आणि तो किस जो आहे ना तो गाळून घ्यायचा, म्हणजे पाणी आणि किस आहे ना वेगळा होईल. पाहू शकता. आणि पहा असं दाबायचा म्हणजे सर्व पाणी ह्यातलं निथळून जाईल.
तर ह्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहायला नको, नाहीतर आपण घातलेले पाण्याचे प्रमाण चुकू शकते. त्यामुळे आपण असा किस जो आहे ना तो निथळून घेतलेला आहे. आता पूर्ण पाणी ह्यातून काढल्यानंतर ह्यामध्ये किस लगेच आता आपण घालून देणार आहोत.
जेव्हा आपला साबुदाणा शिजत येईल व आपण गॅस बंद करायच्या आधी पाच मिनिटं हा बटाट्याचा किस जो आहे ना तो ह्यामध्ये घालून द्यायचा.
बटाट्याचा किस ह्यामध्ये छान आता मिक्स करून घ्यायचा आणि अजून पाच ते सात मिनिटं आपण हा छान यामध्ये शिजवून घेऊयात.
पहिले जर तुम्ही बटाट्याचा किस घातला ना तर आतापर्यंत जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये याचा पार गाळ होतो. त्यामुळे शेवटी पाच ते सात मिनिटं हा किस आपण घालणार आहोत आणि त्यानंतर पाच ते सात मिनिटं छान शिजवून घ्यायचा आहे असं हलवत. आणि मिश्रण तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त असं घट्ट झालेलं आहे आणि मस्त असं चमकत आहे. टेक्स्चर छान आलेलं आहे मिश्रणाला. बटाटा घातल्यानंतर सात मिनिटांनी पहा मिश्रण आपलं छान शिजलेलं आहे.
पूर्ण साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे, घट्ट देखील मिश्रण झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि अजिबात वेळ न घालवता लगेच आपण पॉलिथिनवर ह्या पापड्या घालायला सुरुवात करूया. जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंतच ह्या पापड्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. पलीकडे मी पॉलिथिन अंथरलेला आहे आणि पापड्या घालायला सुरुवात करूया. तर पाहू शकता पापड्या ना एकदम मस्त अशा होत आहे. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही घालू शकता आणि अजिबात मिश्रण जे आहे ना ते इकडे तिकडे पसरत नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ना ते छान शिजलेलं आहे. तर मस्त अशा पापड्या आता घालून घेऊयात. मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला या सर्व पापड्या घालून घ्यायच्या आहेत. तर करायला अतिशय सोपी आहे बरं का ह्या, आणि भरपूर अशा पापड्या तयार होतात बरं का अर्ध्या किलोच्या साबुदाण्यामध्ये.
सर्व पापड्या मी इथे घालून घेतलेल्या आहे. अर्धा किलोच्या साबुदाण्यामध्ये माझ्या जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी मोठ्या आकाराच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. आणि इथे मी एक दिवस फॅनखालीच हे सुकवणार आहे आणि नंतर त्याला कडकडीत दोन दिवस तरी छान ऊन दाखवणार आहेत, म्हणजे पापड छान वर्षभरासाठी आपला टिकला जाईल. वरून पापड्या सुकल्या की आता उलटून घ्यायच्या. तर अजिबात पाहू शकता तुम्ही खालच्या प्लास्टिकला हे अजिबात चिटकत नाहीये, अगदी सहजासहजी अशा उलटल्या जातात. थोड्याशा जाडच घालायच्या, जास्त पातळ देखील ह्या घालायच्या नाहीये.
आता इथे दोन ते तीन दिवस छान वाळवल्यानंतर पापड्या पाहू शकता अगदी मस्त अशा झालेल्या आहेत.
एक पापडी हातात घेऊन जवळून देखील दाखवते, पाहू शकता मस्त अशी ट्रान्सपरंट अशी झालेली आहे पापडी.
आता या पापड्या तळून देखील पाहूयात. पाहू शकता तुम्ही पापड्या ह्या छान अशा दुप्पट ते तिप्पट फुललेल्या आहे. तेल छान गरम करून घ्यायचा, त्यानंतर पापड्या ह्यामध्ये घालायच्या आणि मस्त अशा पांढऱ्या शुभ्र देखील झालेल्या आहे. अजून काही पापड्या अशा प्रकारेच मी तुम्हाला तळून दाखवते. तर ह्या देखील पापड्या छान अशा फुललेल्या आहे आणि अजूनच पांढऱ्या शुभ्र देखील झालेल्या आहेत. आता ह्या पापड्या पहा, आपण एवढ्या पापड्या मी तळून घेतलेल्या आहेत. हा पापड तुम्ही जवळून देखील पाहू शकता, खूप छान असा तिप्पट फुललेला आहे आणि मस्त मोठा असा तयार झालेला आहे. इतक्या सोप्या ह्या पापड्या आहेत ना, तुम्ही पाहू शकता. साबुदाण्याच्या नुसत्या पापड्या देखील आपण आपल्या चॅनलवर दाखवलेल्या आहेत. तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला तुम्ही वाळवणाच्या सर्व रेसिपीची
प्लेलिस्ट पाहू शकता बरं का. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब लगेच करून घ्या. आपल्या चॅनलवर आपण जवळजवळ तीस रेसिपी वाळवणाच्या शेअर केलेल्या आहे,
त्या नक्की चॅनलवर जाऊन पहा. आणि हा पापड तोडून देखील पाहूयात. पाहू शकता मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. आणि भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.